विद्यार्थी मित्रांनो, BARTI, आर्टी, SARTHI, MAHAJYOTI आणि T R T I यांचे फॉर्म तुम्ही भरलेले असतीलच, परंतु हे फॉर्म भरल्यानंतर पूर्व प्रशिक्षणासाठी जर क्वालिफाय व्हायचं असेल तर त्याच्या आधी तुम्हाला एंट्रन्स एक्झाममध्ये नेमका कोणता syllabus येणार आहे हा पूर्णपणे आणि अगदी चांगल्या पद्धतीत समजून घेणं गरजेचं आहे. तर तो syllabus चा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण syllabus सांगेल, सोबतच कशावर जास्त काम करायचं आहे याच्याबद्दलही तुम्हाला माहिती जी आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून होऊनच जाईल. तर सर्वात आधी आपण समजून घेऊया की तुम्ही SARTHI, MAHAJYOTI, BARTI असेल, T R T I असेल याचे फॉर्म तुमचे भरून झालेले असतील, कारण की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता जो आहे फॉर्मची लिंक जी आहे ती अवेलेबल झालेली होती. आता फॉर्म भरून झाल्यानंतर नेमका याच्यामध्ये syllabus जो आहे तो कोणता असेल, तर सर्वप्रथम आपण U P S C ज्याला एक कठीण एक्झाम मानल्या जाते त्याचा syllabus समजून घेऊया की नेमकं U P S C मध्ये कशा प्रकारचे जे गोष्टी आहेत, कशा प्रकारचा syllabus जो आहे तो अवेलेबल असेल. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम समजून घेऊया की केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे U P S C जो आहे याच्यासाठी जो syllabus दिलेला आहे याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक दिलेला आहे तो सर्वात प्रथम दिलेला आहे current event national and international importance, म्हणजेच करंट अफेअर रिलेटेड गोष्टी ज्या आहेत त्या विचारल्या जाणार आहे. सोबतच इंडियन नॅशनल मुवमेंट म्हणजे हिस्ट्रीमध्ये तुम्हाला हिस्ट्री ऑफ इंडिया तर जाणून घ्यायचीच आहे, सोबतच इंडियन नॅशनल मुवमेंट जे आहे याच्याबद्दलही चांगला अभ्यास जो आहे तो असू द्यायचा आहे. सोबतच इंडियन अँड वर्ल्ड जिओग्राफी असेल ज्याच्यामध्ये फिजिकल असेल, सोशल जिओग्राफी असेल, सोबतच geography of India and the world, ठीक आहे, मग ते इकॉनॉमिक असेल ना, सर्वांबद्दल जे आहे गोष्टी शिकून घ्यायच्या. सोबतच तुम्हाला इंडियन पॉलिटी असेल, गव्हर्नन्स कॉन्स्टिट्यूशन असेल, पॉलिटिकल सिस्टीम असेल, म्हणजे राज्यशास्त्राबद्दल संपूर्ण गोष्टी जी आहे ते याच्यामध्ये शिकून घ्यायच्या आहे. सोबतच इकॉनॉमिक्स अँड सोशल डेव्हलपमेंट याच्याबद्दलही तुमच्या syllabus मध्ये जे आहे पॉईंट्स टाकण्यात आलेले आहे. आणि सोबतच जनरल एन्व्हायरमेंट रिलेटेड असेल, इकॉलॉजी रिलेटेड असेल याच्याबद्दलही अभ्यास जो आहे तो तुमचा चांगला असूच द्यायचा आहे, कारण की यामध्ये development, poverty, inclusion, demographic, social sector initiative या संपूर्ण गोष्टी ज्या आहे या इकॉनॉमिकच्या या सेक्टरमध्ये तुम्हाला करून ठेवायच्या आहे. सोबतच general issues on environment, ecology, biodiversity, climate change याही गोष्टी करायच्या आहे. आणि जनरल सायन्स ज्याच्यामध्ये फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायो असेल, झूलॉजी असेल, हे संपूर्ण विषय जे आहे ते जनरल सायन्समध्येही तुम्हाला करून ठेवायचे आहे. आता जेव्हा तुम्ही हा syllabus अभ्यासता तेव्हा एवढी गोष्ट समजून घ्या की टोटल नंबर ऑफ क्वेश्चन किती असणार आहे. यामध्ये टोटल नंबर ऑफ क्वेश्चन असणार आहे मित्रांनो शंभर, ठीक आहे, लक्षात असू द्या, टोटल नंबर ऑफ क्वेश्चन असणार आहे शंभर. आणि हे इंग्लिश आणि मराठी महाराष्ट्रामध्ये भरताय तर इंग्लिश आणि मराठी हे दोन्ही लँग्वेजमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल असेल. आणि हे ऑब्जेक्टिव्ह टाईप असतात, म्हणजे एमसीक्यू टाईप असतात आणि याच्यासाठी टोटल मार्क्स दिले जातात शंभर. आणि लक्षात असू द्या मित्रांनो की तुम्ही ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलेला आहे, म्हणजे हा ऑगस्ट महिना जरी फॉर्म भरण्यामध्ये गेला तरी येणाऱ्या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये तुमची एक्झाम होण्याची शक्यता असते, ठीक आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दोन महिन्यांमध्येच तुमची एक्झाम जी आहे ती होते, त्यामुळे लक्षात असू द्या टोटल मार्क्स यामध्ये शंभर असतात आणि टोटल नंबर ऑफ क्वेश्चन सुद्धा असतात शंभर. त्यानंतर जर आपण पुढचा syllabus बघायचा झाल्यास यामध्ये एक छोटीशी गोष्ट जी आहे ती सुद्धा लक्षात असू द्या की जेव्हा तुम्ही हा फॉर्म भरता तर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग जे आहे, नकारात्मक गुणात्मक जे आहे ते लागू होणार नाही. म्हणजे यामध्ये निगेटिव्ह मार्किंग ही अजिबात नाहीये. ही सर्वात तुमच्यासाठी चांगली गोष्ट. आणि सोबतच लक्षात असू द्या की परीक्षेचा जो कालावधी आहे हा दोन तासांचा देण्यात आलेला आहे. त्यानंतर जो Mpsc जो syllabus आहे तोही जाणून घेऊया की Mpsc rajyaseva परीक्षा असेल किंवा महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा असेल यांच्यासाठी नेमका काय syllabus असतो. तर सेम UPSC जसा syllabus असेल तशाच प्रकारचा syllabus जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यायचं आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, करंट इव्हेंट असेल, नॅशनल आणि इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स असेल, हिस्ट्री ऑफ इंडिया असेल आणि इंडियन नॅशनल मुवमेंट असेल, इंडियन अँड वर्ल्ड जिओग्राफी असेल, इंडियन पॉलिटी असेल, इकॉनॉमी अँड सोशल डेव्हलपमेंट असेल, सोबतच जनरल इश्यूज असतील म्हणजे ते environment related, ecology related general issues सर्व जे आहे ते डिस्कस करणं गरजेचं आहे. आणि सायन्स रिलेटेड ज्याच्यामध्ये फिजिक्स असेल, केमिस्ट्री, बायो या संपूर्ण गोष्टींवर चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. syllabus सेमच आहे UPSC जसा त्याचप्रमाणे हा राज्यसेवेचा Mpsc दिलेला आहे, परंतु दोन्ही याचा जो आहे डिटेल अभ्यास करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. सोबतच जेव्हा तुम्ही Mpsc syllabus चा प्रॉपर अभ्यास करता, Mpsc अभ्यास करता, तेव्हा एक सजेशन असं राहील की महाराष्ट्रावर थोडा जास्त भर द्या, कारण की त्याच्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस नेहमी जास्त असतात. याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ क्वेश्चन हे पूर्वीप्रमाणे शंभर दिलेलं आहे. इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे आणि एमसीक्यू टाईपमध्ये एक्झाम असणार आहे आणि टोटल मार्क्स यामध्ये शंभर जे आहे ते देण्यात आलेले आहे. परंतु सर याच्यासाठी परीक्षेचा कालावधी वगैरे किती असतो आणि याच्यामध्ये निगेटिव्ह गुण असतात का, म्हणजे नकारात्मक गुण जे आहे ते असतात का? तर लक्षात असू द्या मित्रांनो, यामध्ये निगेटिव्ह गुण हे अजिबात नसतात. ठीक आहे, यामध्ये लक्षात असू द्या की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग ज्याला आपण म्हणतो ती अजिबात राहत नाही आणि यासाठी परीक्षेचा जो कालावधी आहे तो दिलेला आहे दोन तासांचा, त्यामुळे यामध्ये परीक्षेचा कालावधी हा दोन तासांचा असेलच. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगमध्ये जी जे सी जे जे डी आणि जे एम एफ सी ची जी परीक्षा असते म्हणजे न्यायिक सेवा, ज्याच्यामध्ये आपल्याला एल एल बी जी आहे पात्रता त्यामध्ये दिलेली होती, तर त्यामध्ये नेमका काय काय syllabus दिलेला आहे तर त्याचा syllabus सुद्धा समजून घ्या की त्यामध्ये code of a criminal procedure, त्यानंतर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, त्याच्यानंतर civil procedure code, Maharashtra rent control act असेल, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट असेल, transfer property act, specific relief act असेल, त्यानंतर law of a contract, the sale of a goods and the partnership act असेल, लिमिटेशन ऍक्ट आणि इंडियन पिनल कोड, या संपूर्ण गोष्टी ज्या आहे यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला प्रशिक्षण, एक पूर्व प्रशिक्षण आणि एक चांगलं प्रशिक्षण महाराष्ट्र शासनाद्वारे पाहिजे असेल महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा, तर लक्षात असू द्यायचं या गोष्टींवर तुम्हाला अभ्यास करणं हे अत्यंत जास्त गरजेचं आहे. आणि यामध्ये सुद्धा पूर्वीप्रमाणेच टोटल नंबर ऑफ क्वेश्चन किती दिलेले आहे, शंभर, आणि लँग्वेज कोणती आहे तर मराठी आणि इंग्लिशमध्ये. पूर्वीप्रमाणेच एमसीक्यू टाईपमध्ये एक्झाम असते आणि ही टोटल मार्क्ससाठी असते शंभर. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा हे फॉर्म भरता तर तुम्हाला एक गोष्ट शिकून घेणं गरजेचं आहे की सर्वात चांगली गोष्ट ही पूर्ण पेपर जो आहे तो ऑनलाईन स्वरूपात असतो, यामध्ये ऑफलाईनचं भानगडच नसते, पूर्ण पेपर हा ऑनलाईन स्वरूपात तुमच्यासाठी अवेलेबल असतो. आणि यासाठी सुद्धा नकारात्मक गुण हे लागू होत नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग ही अजिबात नसते. आणि सोबतच परीक्षेचा कालावधी किती आहे रे, दोन तासांचा, दोन तास तुम्हाला मिळणार आहे, निवांत पेपर सोडवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो पुढचं जो गोष्ट आहे म्हणजे पुढचे जे आपल्याला syllabus आहे त्याच्यामध्ये कर्मचारी निवड आयोग, ज्याला आपण म्हणतो staff selection commission S S C, तर एस एस सी मार्फत तुम्हालाही माहिती असेल वेगवेगळ्या आणि अत्यंत चांगल्या प्रकारच्या पोस्ट जे आहे त्याच्यामध्ये अवेलेबल असतात. तर त्यामध्ये लक्षात असू द्यायचा एक जनरल syllabus जो आहे तो असतो की जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, जो नॉर्मल एस एस सीचा syllabus तोच इथे syllabus दिलेला आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग असेल, जनरल अवेअरनेस असेल, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असेल आणि इंग्लिश कॉम्प्रेशन ह्या syllabus जो आहे इथे दिलेला आहे. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन किती असतात? शंभर क्वेश्चन असतात, इंग्लिश आणि मराठी, कारण की महाराष्ट्रात आहात ना म्हणून इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला हा पेपर देता येतो. ऑब्जेक्टिव्ह बेस्ड क्वेश्चन असतात आणि याच्यामध्ये टोटल मार्क जे आहेत ते सुद्धा शंभर दिले जातात. आणि सर यासाठी निगेटिव्ह मार्किंग असते का हो? तर बघा त्यांनी ऑफिशियल पीडीएफ मध्ये सांगितलेलं आहे की यासाठी निगेटिव्ह मार्किंग लागू होणार नाही, म्हणजेच नकारात्मक गुण लागू होणार नाही. आणि परीक्षेचा कालावधी मात्र इथे राहील एक तासांचा, म्हणजे आतापर्यंत दोन तासांचा चालायचा, पण आता इथे किती आहे परीक्षेचा कालावधी आता एक तासांचा इथे झालेला आहे. ही छोटीशी गोष्ट लक्षात असू द्या. त्यानंतर जर तुम्ही railway, L I C, NABARD, R B I याच्यासाठी जर फॉर्म भरत असाल किंवा याच्यासाठी जर तुम्हाला पात्र व्हायचं असेल, याच्यासाठी जर तुम्हाला पूर्व प्रशिक्षण पाहिजे असेल तर लक्षात असू द्या मित्रांनो, यासाठी जो syllabus आहे त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचे आहे काही गोष्टी. आणि त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की इंग्लिश लँग्वेज, न्यूमेरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग, जो नॉर्मली आपला बँकिंगचा syllabus असतो ना अगदी तोच, ठीक आहे. इंग्लिश लँग्वेज, न्यूमेरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग जो आहे याचा जो syllabus आहे तुम्हाला चांगलं करून ठेवायचा, म्हणजे या गोष्टींवर पकड जी आहे तुमची अत्यंत चांगली करून ठेवायची आहे. आणि सोबतच नंबर ऑफ क्वेश्चन किती असणार आहे? शंभर. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन याचे असणार आहेत शंभर. आणि मीडियम काय असणार आहे रे? इंग्रजी आणि मराठी. महाराष्ट्रामध्ये देताय ना मग इंग्रजी आणि मराठी <laughs> दोन्हीवरही कमांड असू द्या, म्हणजेच हे जे पेपर आहे तुम्हाला इंग्रजी आणि मराठी दोन्हीमध्ये अवेलेबल आहे. फक्त लक्षात असू द्या मित्रांनो की इंग्लिश लँग्वेजचा पेपर हा इंग्लिशमध्येच असतो, म्हणजे इंग्रजीमध्येच असतो, हा मराठीमध्ये नसतो, ठीक. आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन यामध्येही असतील आणि टोटल मार्क्स दिलेले आहे शंभर. आणि सर नकारात्मक गुणाची भानगड इथे पण आहे का? तर लक्षात असू द्या नकारात्मक गुण इथेही तुम्हाला लागू होणार नाही, <laughs> ठीक आहे, ओके. आणि परीक्षेचा कालावधी किती असेल रे? एक तासांचा. एक तासात तुमची परीक्षा संपून जाईल, ओके. त्यानंतर जर तुम्ही पोलीस, आत्ता आली आहे आपली बारी, <laughs> ओके, जर तुम्ही पोलीस किंवा मिलिटरी याचं जर पूर्व प्रशिक्षण तुम्हाला पाहिजे असेल तर पोलीस आणि मिलिटरीच्या पूर्व प्रशिक्षणासाठी तुम्हाला काही गोष्टींवर अत्यंत चांगली कमांड करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींवर कमांड करणं गरजेचं आहे तर त्याच्यासाठी लक्षात असू मित्रांनो, अंकगणित असेल, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल आणि मराठी व्याकरण, ठीक आहे. यामध्ये इंग्रजी व्याकरणाची भानगडच नाही, त्यामुळे हे अत्यंत सोपं आहे. अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण याच्यावर कमांड करायची आहे. प्रश्न संख्या असणार आहे शंभर. परीक्षेचं माध्यम असणार आहे मराठी, कारण की पोलीसमध्ये लागल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रामध्येच काम करायचं आहे, त्यामुळे परीक्षेचं माध्यम असणार आहे पूर्णपणे मराठी. आणि वास्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एमसीक्यू टाईपमध्ये ही एक्झाम असणार आहे आणि टोटल गुण असणार आहे याच्यासाठी शंभर. परंतु लक्षात असू द्या, जसा पोलीस भरतीला चांगला वेळ मिळतो ना रे पेपर देण्यासाठी, तसा इथे सुद्धा अत्यंत चांगला वेळ देण्यात आलेला आहे, म्हणजेच दीड तास, म्हणजे ज्याला आपण नव्वद मिनिटे म्हणतो ना, ते नव्वद मिनिटे देण्यात आलेलं आहे. आणि नकारात्मक गुण आहेत का सर याच्यासाठी? तर नकारात्मक गुण तिथेही नाही आणि नकारात्मक गुण इथेही नाही, त्यामुळे दोन्हीकडे तुम्हाला नकारात्मक गुणाची भानगडच पडणार नाही, <laughs> ठीक आहे, हे नेमकं लक्षात असू द्या, ओके. त्याच्यानंतर जर आपण पुढच्या काही गोष्टी बघितल्या त्यामध्ये लक्षात असू द्या की जर आत्ता आली आहे P S I S T I A S O ची एक्झाम, तर जर तुम्ही महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे P S I S T I A S O किंवा गट क याच्यासाठी जर पात्र होण्याची इच्छा असेल तुमची, तर त्याच्यासाठी लक्षात असू द्या तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींवर अत्यंत चांगलं काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये करंट इव्हेंट असतील, ठीक आहे, म्हणजे करंट अफेअर रिलेटेड पार्ट असेल, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे जे current affairs असतात ना ते चांगलेच करून ठेवा, त्याच्यावर मॅक्सिमम प्रश्न येतातच येतात, म्हणून महाराष्ट्राचे करंट अफेअर चांगले करायचे, कारण की जॉब कुठे करायचा आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे महाराष्ट्राबद्दल माहिती असायलाच हवी. त्याच्यानंतर हिस्ट्री ऑफ मॉडर्न इंडिया अत्यंत चांगला करून ठेवा. त्याच्यानंतर याच्यामध्येही जेव्हा हिस्ट्री कराल ना त्याच्यामध्ये स्पेशली महाराष्ट्र, बघा इथे दिलं जातं स्पेशली महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्राची हिस्ट्री अत्यंत चांगली करून ठेवा. भारताची इतिहास तर करायचाच आहे, पण महाराष्ट्राच्या इतिहासावर चांगली पकड बनवायची आहे. ओके, त्यानंतर जिओग्राफी, याच्यामध्ये स्पेशल स्टडी ऑफ जिओग्राफी असेल, अर्थ असेल, वर्ल्ड डिव्हिजन असेल, क्लायमेट चेंज असेल, यावर चांगलं काम करायचं आहे. त्याच्यानंतर इंडियन पॉलिटी, ठीक आहे, पॉलिटीमध्ये पूर्ण तुम्हाला करायची आहे, याच्यामध्ये असं काही स्पेशल तुम्हाला महाराष्ट्राचीच करायची असं नाही, पण त्याच्यामध्ये विधानसभा असेल, विधान परिषद असेल, याच्यावर थोडी चांगली कमांड जी आहे ती असू द्यायची आहे, म्हणजे राज्य शासनामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्याच्यावर चांगली कमांड असली पाहिजे. ओके, त्यानंतर इकॉनॉमी, त्यामध्ये इंडियन इकॉनॉमीमध्ये नॅशनल इकॉनॉमी, ॲग्रिकल्चर या गोष्टींवरही चांगली कमांड जी आहे तुमची असली पाहिजे. आणि त्याच्यानंतर जनरल सायन्स, याच्यामध्ये फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, झुलॉजी असेल, बॉटनी असेल, ठीक आहे, या विविध विषयांवरही तुमची अत्यंत चांगली कमांड असली पाहिजे, जेणेकरून हे पूर्व प्रशिक्षणाचा जो पेपर आहे ना, म्हणजे ही जी एंट्रन्स टेस्ट आहे तुमच्या हातून अत्यंत साधेपणाने निघून गेली पाहिजे. आणि टोटल नंबर ऑफ क्वेश्चन इथे किती असणार आहेत मित्रांनो, शंभर. माध्यम काय असेल, इंग्रजी आणि मराठी, ठीक आहे, इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यम असणार आहे. पेपर हा एमसीक्यू बेस्ड असणार आहे आणि टोटल मार्क्स याच्यासाठी सुद्धा राहणार आहेत शंभर, म्हणजे शंभर मार्कांसाठी ही एक्झाम जी आहे ती होणार आहे. आणि सर तेच सांगा हो, निगेटिव्ह मार्किंगची काही भानगड आहे का? तर लक्षात असू द्या मित्रांनो, इथे सुद्धा निगेटिव्ह मार्किंगची काहीही भानगड नाही. हा, तुम्ही जेव्हा मेन एक्झाम द्याल तिथे मात्र निगेटिव्ह मार्किंगची भानगड असणार आहे, परंतु इथे मात्र या पूर्व प्रशिक्षणासाठी अत्यंत काहीही नाही, निगेटिव्ह मार्किंगची भानगडच नाही. असं लक्षात असू द्या की इथे काहीही निगेटिव्ह मार्किंग जे आहे ते लागू होणार नाही. आणि परीक्षेचा कालावधी किती असेल रे, एक तासांचा, म्हणजे एक तासात तुम्हाला हा पेपर जो आहे तो क्रॅक करायचाच आहे आणि तुम्ही करालही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, तर एक तासांमध्ये तुम्हाला हा पेपर पूर्णपणे क्रॅक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे शेवटचे आहे ते म्हणजे टीईटी, त्याच्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा आपण ज्याला म्हणतो, त्याच्यासाठी नेमका syllabus काय असणार आहे, तर त्याच्यासाठी syllabus लक्षात असू द्या मित्रांनो की सर्वात प्रथम तर तुम्हाला चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडॉलॉजी जो आहे याच्यावर चांगलं काम करायचं आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉजी याच्यावर चांगलं काम करायचं आहे. त्याच्यानंतर लँग्वेजमध्ये English, the section assess candidate proficiency in English language आणि कॉम्प्रिहेन्शन, ठीक आहे, पॅसेज तुमचे चांगले असले पाहिजे, इंग्लिश ग्रामरवर चांगली कमांड तुमची असली पाहिजे. त्यानंतर लँग्वेज टू मध्ये मराठी, ठीक आहे, महाराष्ट्रात आहात ना म्हणून मराठीवरही तुमची चांगली कमांड असली पाहिजे, पॅसेज पासून शब्दरचनेपासून ग्रामर पर्यंत, ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या उत्तम असल्याच पाहिजे. त्यानंतर मॅथमॅटिक्स, ठीक आहे, मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला प्रायमरी आणि अप्पर प्रायमरी जे असतं यावर तुम्हाला चांगलं काम करायचंच आहे, प्रायमरी आणि अप्पर प्रायमरी हे जे मॅथमॅटिक्स तुमचं चांगलं असलंच पाहिजे. आणि सोबतच एन्व्हायरमेंट स्टडीज, याच्यामध्ये तुम्हाला मेनली फोकस करायचा आहे एन्व्हायरमेंटल सायन्सवर, सोशल इश्यूजवर, ठीक आहे, सोशल स्टडीज जे असतात त्याच्यावर चांगला फोकस जो आहे तुम्हाला या syllabus मध्ये करायचाच आहे. आणि यासाठी टोटल नंबर ऑफ क्वेश्चन जे आहे ते नेमके किती असतात, तर नेमके लक्षात असू द्या मित्रांनो, इथे टोटल नंबर ऑफ क्वेश्चन जे आहे ते शंभर जे आहे ते घेतले जातात. ठीक आहे, टोटल नंबर ऑफ क्वेश्चन असतात शंभर. आणि सर लँग्वेज काय असते पेपरची, तर मराठी. ठीक आहे, सेक्शन वन म्हणजे जे लँग्वेज वन आहे ती, आणि English will be in the language only. ठीक आहे, जे लँग्वेज जे आहे ते इंग्रजी आणि मराठी दोन्ही याच्यात दिल्या जातात, पण मराठीमध्ये मोस्टली हा पेपर घेतला जातो. आणि एमसीक्यू बेस्ड एक्झाम असते आणि टोटल शंभर मार्क जे आहे ते याच्यासाठी अवेलेबल असतात. आणि सर याच्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह मार्किंगची काही भानगड आहे का हो? तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगून देतो मित्रांनो की इथे सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग जे आहे ते अजिबात लागू होणार नाही. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग अजिबातच लागू होणार नाही. आणि परीक्षेचा कालावधी किती राहील, दोन तासांचा. म्हणजे दोन तासात तुम्हाला काहीही करून सिलेक्ट व्हायचं आहे ना, मग दोन तास आहे, युद्ध दोन तासांचं चालणार आहे. काही एक्झामसाठी एक तासांचं युद्ध आहे, काही एक्झामसाठी दोन तासांचं युद्ध आहे. आणि त्या दोन तासांच्या युद्धामध्ये, त्या एक तासाच्या युद्धामध्ये तुम्हाला पार करायचेच आहे. ठीक आहे, त्या युद्धामध्ये तुम्हाला जिंकायचं आहे. या उद्दिष्टासहित चला, तुमचं ध्येय हंड्रेड अँड वन पर्सेंट जे आहे ते पूर्ण होईलच. ठीक आहे, तर कदाचित तुम्हाला syllabus जो आहे तो अत्यंत चांगल्या प्रकारे समजला असेल. जर syllabus समजला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करायला, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि कधी काही स्टेटस सुद्धा ठेवत चला आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून याच्या पुढचे येणारे म्हणजे फॉर्म कसा भरावा, फॉर्म संबंधी काही डाऊट्स असल्यास याच्या संबंधी संपूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासाठी नक्की अवेलेबल होतीलच. त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा.